नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आता दत्त जयंतीनिमित्त बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करतात आणि गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला बरेचसे नियम अटी माहीत नसतात किंवा आपण बरेच व्हिडिओ पाहिलेले असतात, त्यातूनच आपण नियम ऐकून घाबरून जातो आणि आपल्याला पारायण करायची खूप इच्छा असूनसुद्धा आपण पारायण करू शकत नाही, कारण की याचे नियम खूप कडक आहेत. असं केलं म्हणजे भरपूर गोष्टींची आपल्याला माहिती मिळाली असते, त्यामुळे आपण पारायण करायला नको म्हणत असतो. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे जो गुरुचरित्र ग्रंथ आहे, ह्या ग्रंथामध्ये कोणते नियम दिलेले आहेत, कोणत्या अटी आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओवरती अगदी कंटिन्यू पहा. बरेचसे व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न तयार झाले असतील. तर असा गुरुचरित्र ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये सगळ्या गोष्टींचं माहिती दिलेली आहे. तर या ग्रंथामध्ये आपण डायरेक्ट पाहूयात. तुम्ही पाहू शकता, श्री स्वामी समर्थ. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते, पण शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी खालील नियम पाळावेत. 1. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. नंबर 2, श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी एक गाय व 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. नंबर 3, श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र व एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. नंबर 4, श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने या वेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. नंबर 5, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही.
नंबर 6, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या कालात चमड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. नंबर 7, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबावर मृत शौच आले किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्या कोणाकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळीविषयक अशौच व सांभाळावे. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र वाचावे. श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वपार पद्धत: पहिला दिवस अध्याय 1 ते 9, दुसरा दिवस अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस अध्याय 22 ते 29, चौथा दिवस अध्याय 30 ते 35, पाचवा दिवस अध्याय 36 ते 38, सहावा दिवस अध्याय 39 ते 43, सातवा दिवस अध्याय 44 ते 53. आणि दहावा नियम, श्री गुरुचरित्र सप्ताह 7 दिवसाचे पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु 21 दिवसात 3 पारायण, 49 दिवसात 7 पारायण करण्याच्या देखील पद्धती आहेत. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतःच्या व घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. श्री गुरुचरित्र 3 दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण 7 दिवसाचे असावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अभूतपूर्व साक्षात्कार होतो. या ग्रंथाचे मोठे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार असलेल्यांना, जागर, मारण, भानामती इत्यादींनी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव साधन आहे. श्री गुरुचरित्र हे हवनयुक्तही करता येते. त्यासाठी घरात तात्पुरते विटांचे कुंड बनवून त्यात गहू, तांदूळ, साखर, तीळ व तूप असे एकत्र करून हविद्रव्याने प्रत्येक ओवीस स्वाहा म्हणून स्वीकार करावा. अति आजारासाठी नाडीवर देखील श्री गुरुचरित्र वाचता येते.
गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आपल्याला सर्वात अगोदर हे बघा, श्री गुरुचरित्र वाचण्या अगोदर पुढीलप्रमाणे सेवा करावी. सर्वात अगोदर हे आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं असतं. या ग्रंथामध्ये स्वामी स्तवनसुद्धा आहे. स्वामी स्तवन वाचून झाल्यावरती स्वामी स्तवन वाचून घ्यायचं आणि नंतर न पुढं आपल्याला या ग्रंथामध्ये सर्व गोष्टी सविस्तर आपल्याला सांगितल्या आहेत. नंतर न श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्याचबरोबर एक माळ गायत्री मंत्र जप करायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा जो मंत्र आहे याचा आपल्याला एक माळ जप करायचे आहे. त्यानंतर न श्री गणपती अथर्व शीर्ष आपल्याला म्हणायचं आहे. तर गणपती अथर्व शीर्षसुद्धा आपल्याला या ग्रंथामध्ये सुरुवातीला दिलेला आहे. नंतर ना आपण अध्याय 1पासून सुरुवात करायची आहे. तर हा ग्रंथ आपल्याला कुठे मिळतो? हा ग्रंथ आपल्याला दिंडोरी प्रणित केंद्रात हा ग्रंथ मिळाला जातो आणि हा ग्रंथ फक्त महिलांनी वाचायचा असतो. महिलांसाठी हा ग्रंथ दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये बनलेला आहे, म्हणजे विक्रीसाठी पण आहे आणि हा ग्रंथ दिंडोरी प्रणित हा ग्रंथ फक्त महिलांसाठी आहे. तर महिलांनी या ग्रंथाचं पारायण करावं. तर मी तुम्हाला जे काही ग्रंथामध्ये नियम सांगितले ते नियम सांगितले आहेत आणि व्हिडिओ तर तुम्ही बरेच यूट्यूबला पाहिले असतील, इकडचे तिकडचे बरेच जणांनी काय काय वेगवेगळे नियम सांगितलेले आहेत, पण या ग्रंथामध्ये जे नियम आहेत ते नियम मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्यानुसार तुम्ही पारायण चालू करा आणि तुमची इच्छा असूनही करू शकत नसाल तर हे नियम पाळा आणि गुरुचरित्र ग्रंथाला सुरुवात करा. आत्ता दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे, त्यामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायणाचं सुरुवात करू शकता. याची सांगता कशी करायची तेही सांगितले आहे. सर्व नियम अटी सर्व तुम्हाला अगदी पारायण सुरू करण्यापासून सांगतेपर्यंत सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजल्या असतील. अजून काही शंका असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, त्या प्रश्नाचे तुमचं निराकरण केलं जाईल. पण माणसाने जन्माला येऊन एकदा तरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं किंवा ग्रंथ हा वाचावा. तर तुम्हीसुद्धा या ग्रंथाचं पारायण करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि झालेली सेवा आपल्या दत्त महाराज स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. भेटूया पुढच्या एका व्हिडिओसोबत.